त्यावेळेस सरपंचाला काही त्यांनी फोन केला की असा आपल्या पोरला मारून जाते तुम्ही लवकर बोलला आमच्या गावातले काही पोर येतं समोर गेलं तेच होती मार्च सात आरोपींचा ते त्या गाडीमध्ये कंटिन्यू त्या गाडीमध्ये यावरच्या <laughs> सरपंचा <laughs> व्हिडिओ टी व्ही नाईन आणि बाकीच्या सगळ्या लोकांना तो व्हिडिओ फ्रेश केला त्याच्या गावात फ्री जी गट आहे त्या गटांना त्यांना तो व्हिडिओ टाकून त्याच्या खाली बांगड्या टाकणं म्हणजे त्यांना ते आणि टोल नाक्यात टोल नाक्यावरून तरी गाडी आणली स्कॉर्पिओ त्याची आणि पुढे आडविला मागून ही गाडी पुढून ही गाडी अशी बऱ्याक घात जे ड्रायव्हर होता शिवराज त्याला मोठा दगड घातला आणि त्याला एका पोरानं हात्यावर लॉकमजालायचं नाही आणि ह्याला बाजूला माराण तरी बाहेर काढलं आणि ज्यावेळेस आम्ही त्यावेळेस महाराज घेतो चाळीस मिनिटचा डिपार्टमेंटचा माणूस किती हलत आहे एकवीस नाही ज्यावेळेस सरपंच असं मुळेच झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराज फास्ट बोलून घेतलं दिसते आणि त्या करडमध्ये पी एस आय जी पाटील मुंबई आहेत त्याच्यासोबतच्या बालिकामध्ये

पण महाराष्ट्राला कुणी आमचं काही करू शकत नाही रस्त्यावर चर्चा होती त्यांची मी घराकडे चाललो होतो ते बारशी जे राहणार ते बहीण महिला मी इथं घेऊन आलो इथं ते घर वगैरे आणि पंधरा वर्षाचा सरपंच आहे त्याने घर नाही जाणार हेच का ही का हो ही घर आपलंच आहे

न त राम्रो मान्छु त नि बिदा बिदा ए कुइस त्यो मेरो सट मनले न त के कुपोएसको खूब दर्शन नगर ए मोबाइल नि छैन त पल्टो

দেশমুখ <laughs> কুটুম <laughs> त्यात चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभर ला शंभर टक्के ते सरदार साहेबांना माहिती इथपर्यंत आमचं चलो का झाले लातूर पासून इथपर्यंत त्यात ते वी आहेत आम्हाला फार मोठी سمه دې یاست باندې هغه شتین نکړلو دا موټر سړي کېلو په څیر ټوکی چې دیشه راځي تر باډو نه پاتې غونډه راځي دا بستی په وړاندې هماره سره د یو جوړې کولو لپاره یا موږ دا د دېشنه کوله یو ډیر ښه دی ما سره د سکتور د موټر سړي شو را لګيږي

साहेब त्या <गलता> दिवशी मी आमच्या घराकडे दुसऱ्या दिवशी मला दिसत नाही चेहरा विश्वास हा प्रकारच राहिला विश्वास कोण थोडं जरा मागं टाकले समजतो जस आहेस आम्ही हे मा माहितीचे त्यांना सुद्धा काहीतरी बोलले असतील एकच काय माहिती नाही बुधवारी मी चालू तर मी आपल्या घरासमोर आहे आज तरी रस्त्याला धरून मारले मारले उद्या आम्ही घरात घुसून मारू दुसरी गोष्ट कोणा बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुणी आमचं काही काय करू शकत नाही आणि ती नारा तो पुरुष शिरपूरचा बाप तो बाप रे फार मोठी भीती बाई साहेब इथं आमच्या बाजूला एक दहा पंधरा गाव पूर्ण बांधायचे असतील आता दहा गरज नाही चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभर ला शंभर टक्के देत सरदार साहेब माहिती इथपर्यंत आमचं चौका पळू झाले लातूर कसून इथपर्यंत तर ते बी समजायचं आम्हाला फार मोठी भीती साहेब बोलू आपण किडनॅप केल्यावर बाजूला पाचशे म्हणून गाव आहे आहे का ना त्याच्या बाजूला उठली आम्हाला सांगायचे इकडे जीवाची वाडी येऊन टाकलंय त्या बाजूला टाकले ती त्या दिशेने कोणाला येऊ दिला मायनर टँक आहे कधी भरतो भरला अर्धा आहे पाणी मध्ये आम्हालाच नाही कधी भांडण होत कधीच नाही इलेक्शन झालं संध्याकाळ आमचा सगळी था। था। अरे मला सांगता येते केबल कुठे चेंज करू यार तुम्हाला काय बोला होता अशा अडचणी तू बाई मोबाईल जर मागे घ्या तुमच्या बहिणीचे हो मोबाईल तो मागे घ्या पण आता काहीच त्यांच्या तुम्ही साधनच नाही तोच व्यक्ता कमवता माणूस होता आणि गावामध्ये मामाच्या दर्शन जमीन वगैरे जे आहे ते तुम्ही आज काहीच फोन साधन नाही

やっぱりされるこした दोघांना रस्त्या द्याय करून रस्ते कोणी भांडू नका